नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथे अकरा नोव्हेंबर रोजी भर दुपारी कान्हा ज्वेलर्स या दुकानावर दरोडा घालणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. मात्र अद्यापही फरार असलेला पारनेर तालुक्यातील धोंड्या जाधव या दरोड्याचा मास्टरमाइंड असल्याचं तपासात पुढे आल्याची माहिती समोर आली आहे. दरोड्यानंतर पळून जाताना रस्ता चुकल्यानं दोन दरोडेखोर डोंगरामध्ये पळाले आणि गावकरी व पोलिसांच्या तावडीमध्ये सापडले. तेथूनच मुख्य आरोपीचे धागेदोरे मिळत गेले आणि आरोपी गजाआड झाले. मात्र प्रत्यक्षात लुटीसाठी न गेलेला धोंड्या महादू जाधव, राहणार निघोज, तालुका पारनेर हा दरोड्याचा मास्टरमाइंड असल्याचा तपासात समोर आलाय. धोंड्यानं सर्व आरोपींना एकत्र करून या दरोड्याचा प्लॅन केला होता. त्यासाठी आरोपींनी दिवाळीच्या काळात मोटारीतून साकूर येथे येऊन कान्हा ज्वेलर्सची पाहणी केली. धोंड्यानेच सर्व आरोपींच्या मदतीने दोन गावठी पिस्तुले आणि काडतुसे, गुन्ह्यामध्ये वापरल्या दोन महागड्या मोटारसायकली बारामती येथून चोरून आणल्या होत्या, हे तपासामध्ये उघड झालंय. दरोड्यापूर्वी एक नोव्हेंबर रोजी अक्षय बाळूदेवकर मन्ना आणि अक्षय वावरे यांनी मोटारसायकलवर साकूर येथे जाऊन रस्त्यांची पाहणी करत रेकीही केल्याचं पुढे आलंय. मात्र धोंड्या जाधव हा अद्यापही फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.